आता रुद्राक्ष कसे निर्माण झाले? पार्वतीने विचारलं, मग हे रुद्राक्ष कसे निर्माण झाले? तर सांगितलं, हे बघ माता पार्वती, हे देविके, हे जगदंबिके, हजारो वर्ष मी एकदा तपश्चर्येमध्ये लीन होतो. शंकर सांगतायत माता पार्वतीला, हजारो वर्षाची तपश्चर्या, जेव्हा त्या तपश्चर्येचं माझं उत्थान झालं, म्हणजे मी तपश्चर्येचा त्याग केला, निद्रेतून मी जागृतीमध्ये आलो, तेव्हा एकाएकी तपश्चर्याच्या हजारो वर्षानंतर मी सहजच माझे नेत्र उघडले आणि नेत्र उघडल्यानंतर नेत्रबिंदू माझ्या अनेक वर्षाच्या तपश्चर्येनंतर मी नेत्र डोळे उघडल्यानंतर त्या नेत्रातले बिंदू म्हणजे अश्रुबिंदू, म्हणजे डोळ्यातल्या पाण्याचे थेंब, नेत्रबिंदू आणि अश्रुबिंदू गौड नावाच्या देशामध्ये पडले. सर्वात आधी गौड, गौड नावाचा देश म्हणजे गौड बंगाल, कोल बंगाल धरा आता, गौड, गौड नावाच्या देशामध्ये पडले आणि माझ्या डोळ्यातून निघालेले ते अश्रुबिंदू, नेत्रबिंदू स्थावर भावाला प्राप्त झाले. स्थावर, स्थावर म्हणजे it means that constant to you know, स्थावर. आणि मग त्या माझ्या डोळ्यातल्या नेत्रबिंदाच्या द्वारे गोड देशामध्ये सगळ्यात आधी रुद्राक्षाचा वृक्ष निर्माण झाला.